तर एक महत्त्वाची बातमी नाशिकमधून, Sinnar इथे Manoj Jarange यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न झालेला आहे. समता परिषदेच्या महिला कार्यकर्त्यांकडून हा ताफा अडवण्याचा प्रयत्न झाला आहे. महिला कार्यकर्त्यांना पोलिसांनी मग ताब्यात घेतलेला आहे. Sinnar इथून नाशिककडे येत असताना त्यांना अडवण्याचा प्रयत्न झाला आहे. मेघा दराडे नावाच्या महिलेसह आणखी एका अनोळखी महिलाला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. अभिजित सोनावणे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अभिजित, नेमकं काय घडलं?
Manoj जरांगेंचा आज समारोप रॅली जी आहे ती नाशिकमध्ये होती आणि सकाळी शिर्डीहून Manoj Jarange पाटील नाशिककडे येण्यासाठी निघालेले होते. दुपारी Sinnar शहरामध्ये Manoj Jarange यांचा ताफा आला असता त्या ठिकाणी Sinnar बस स्टँड जवळ त्यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न जो आहे तो समता परिषदेच्या काही महिला कार्यकर्त्यांकडून करण्यात आलेला होता आणि पोलिसांचा मोठा बंदोबस्त त्या ठिकाणी असल्यामुळे पोलिसांनी त्या मेघा दराडे नावाच्या महिलेसह आणखी एका महिलेला ताब्यात घेतलेला आहे आणि या सगळ्यांना आता पोलीस ठाण्यामध्ये नेण्यात आलेलं आहे. त्यांची चौकशी सध्या पोलिसांकडून केली जाते. आपण पाहिलं तर Manoj Jarange पाटील आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये अगदी सुरुवातीपासूनच आरक्षणाच्या मुद्द्यावरून सातत्याने आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडतायत आणि कुठेतरी आज नाशिकमध्ये Manoj Jarange पाटील यांच्या या शांतता रॅलीचा समारोप होत असताना दुसरीकडे समता परिषदेकडून मात्र या अशा पद्धतीने याचा ताफा अडवण्याचा प्रयत्न जो आहे तो करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे Manoj Jarange यांची जी भूमिका आहे की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यावं, तर छगन भुजबळ यांची भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण द्यायला विरोध नाही, मात्र ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण देऊ नये. त्यामुळे कुठेतरी या दोघा नेत्यांमध्ये ज्या पद्धतीने गेल्या अनेक दिवसांपासून कलगीतुरा रंगतोय, आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडतात, त्याच्या आज नाशिकमध्ये देखील आपल्याला हे या सगळ्या दोघा नेत्यांच्या एकमेकांबद्दल आरोप प्रत्यारोपांच्या ज्या फैरी झडतात त्याचं Sinnar आपल्याला पाहायला मिळालेलं आहे आणि समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी या Manoj Jarange पाटील यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न Sinnar केलेला होता.
बिलकुल
सध्या आता पोलिसांकडून या महिला कार्यकर्त्यांची चौकशी जी आहे ती सुरू आहे.
बिलकुल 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 अगदी धन्यवाद अभिजित, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले सगळे ताजे अपडेट घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.